जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
सध्या अर्धांगवायू, हातपायांना मुंग्या येणं, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी अशा प्रकारचे आजार बळावलेत. अगदी तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांमध्ये या आजारांचं प्रमाण वाढताना पाहायला मिळतंय. या आजारांवर निसर्गोपचार ही पद्धती एक प्रभावी पद्धती म्हणून पुढं आली आहे. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील डॉक्टर रमेश पावसे यांच्या डॉक्टर पावसे अर्धांगवायू आणि निसर्गोपचार केंद्र यामध्ये रुग्णांना चांगला आराम मिळतोय. कुठल्याही गोळ्या औषधांशिवाय विविध थेरपी, मग त्यात फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, मसाज यांसारख्या अनेक थेरपींच्या माध्यमातून अनेक रुग्ण या केंद्रातून आजपर्यंत बरे होऊन गेलेत. आजही इथं सातारा, उस्मानाबाद, नाशिक, मुंबई, अहमदनगर या ठिकाणचे रुग्ण उपचार घेत आहेत आणि त्यांना डॉक्टर पावसे यांचं मार्गदर्शन आणि निसर्गोपचार पद्धती यामुळं चांगला आरामही मिळालाय.
हा आले तेव्हा बेशुद्ध होती फार एकदम.
हं. आणि आता किती दिवस झाले तुम्ही इथे येऊन?
आता महिना दीड महिना झाला.
आता कसं वाटतं तुम्हाला?
आता एकदम क्लिअर वाटतं.
म्हणजे काही त्रास?
नाही.
किती दिवस झाले येऊन?
येऊन आल्याच्या नंतर पंधरा दिवस काही कळलंच नाही.
हं.
महिन्यापासून कळायला लागलं.
हं. आता चांगलं वाटतं.
हा.
पाच महिने आधी त्यांना खुर्चीवरून पडल्यानंतर मेंदूमध्ये त्रास झाला, तर त्यासाठी ऑपरेशन झालं. मेंदूची कवटी काढून आणि पुन्हा बसवली. बसून पण जवळपास दीड महिना झालेला आहे. तर ट्रीटमेंट जे आहे पाच महिने झाले काही फरक पडत नव्हता, पण आम्हाला नातेवाईकांनी आणि आमच्या आप्तेष्ट जे आहेत त्यांनी सजेस्ट केले की हिवरगाव पावसे डॉक्टर रमेश पावसे म्हणून आहेत, तर तर तिथे त्यांचे जे काही फिजिओथेरपी सेंटर आहे आणि पॅरालिसिस केअर सेंटर आहे, तर तिथे राहायची सुविधा आणि पेशंटची प्रॉपर ट्रीटमेंट केली जाते. तर मग त्यानुसार आम्ही त्यांना हे त्यांना ज्या जेव्हा बरं वाटलं त्यानंतर आम्ही त्यांना इकडे शिफ्ट केलं. इथे आल्यापासून आम्हाला जवळपास आठ दिवस होतील, तर त्यांची प्रॉपर ट्रीटमेंट होते. आम्हाला त्यांच्या पायामध्ये आणि हातामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट पण दिसते. वेळेवर व्यायाम केले जातात आणि जी काही ट्रीटमेंट आहे ती पूर्ण एका चार्टमध्ये असून ती व्यवस्थित फॉलो केली जाते. सकाळी म्हणजे मसाज थेरपी असेल, फिजिओथेरपी असेल, व्यायाम आहे, व्यायामासाठी सुद्धा इथे साधना उपलब्ध आहेत. तर पेशंट केअर आणि पेशंट ट्रीटमेंट या दोन्ही गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिले जातं. दुसरा एक फायदा असा की हे सेंटर जे आहे ते निसर्गरम्य वातावरणात आहे, त्यामुळे तो एक बेनिफिटसुद्धा पेशंटला जास्त पाहायला मिळतो आणि पेशंटसुद्धा दिवसभर फ्रेश अवस्थेत असतं. तर असा एकत्रित आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आणि आम्ही असंच अपेक्षा करतो की आमचं पेशंट पूर्णपणे नीट होऊन इथून परत व्यवस्थित घरी जाईल.
मला आता चालायला येत नव्हतं, चालायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं आणि हे करायला येत नव्हतं.
हं.
शिरा चालायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं. आल्या इथं आल्यापासून चालायला येऊ लागलं, बसायला येऊ लागलं, उठायला येऊ लागलं. संडासात पण चाललं तिथं लय अवघड प्रश्न होतो होतं. आता सगळं चाललं आहे. आता धरून न्यायचं होतं, आता धरून न्यायच्यावर चालतो, जातो, येतो. असा सध्या परिस्थिती बरं आहे बघा आता.
किती दिवस झाले इथं येऊन?
आता दहा तारखेला आला बघा, किती दिवस किती मला माहीत नाही.
हं, वा.
दहा तारखेला आलो.
हं.
हां,
आता एकदम व्यवस्थित.
चांगला आहे, चांगला आहे ते एकदम.
मला दोन महिन्यापासून असा त्रास होत, चालता येत नव्हता ना, असंच हात होते. मग इथं किती दिवस झाले सर? दहा दिवस. दहा दिवस झाला. मग हे असं हात व्हायला लागला, खाली चालता यायला लागला असं हात हाल. नाही तर हात चालता येत नाही मग दोन महिन्यापासून. येतो असं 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 धरायची मी.
हं.
दहा दिवस व्यायाम केला, मालिश केली, व्यायाम घेतले त्यांच्या मॅडम.
हं.
मग बरं वाटलं मला.
हं.
आता ठणक बंद झालं, चालता यायला लागला असं हात.
हां.
नाही दोन महिने लगेच झालं तर असंच होता हात माझा.
हं.
मला चांगला फरक पडला आता. असं हात होऊन चालता येतं मला.
हं. वरती होतो?
हा वरती वरती हे काय असं होतं, असं होत नव्हतं ना पहिले.
हं. हं. हं.
वर होतच नाही, गाऊन घालता येत नव्हतं मला असं बाई.
हं.
ते व्यायाम घेतलं, मालिश केली,
हं.
फिरता यायला लागलं मला आता.
मी मुंबईहून आलो आहे. मला तर आता एकवीस दिवस होतील आणि इथं आल्यावर बराचसा फरक पडला, म्हणजे चांगला फरक पडलेला आहे.
आले तेव्हा कसं होतं?
आले तेव्हा म्हणजे चालताच येत नव्हतं मला, चालताच येत नव्हतं.
हं.
पण आता कसं बी म्हणजे आता हे पाचशे मीटर येतो, पाचशे मीटर जातो.
हं.
चांगले स चांगलं झालेलं आहे.
किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
आता बी आता वीस वीस एकवीस दिवस होतील ना,
हं.
वीस वीस एकवीस दिवस झाले आता.
हं. मुंबईला काही मुंबईला नव्हतं दाखवलं?
फरक पडला. पण मुंबईला मग स्पाईनचं ऑपरेशन केलं होतं. स्पाईनचं ऑपरेशन इथून खाली मला काहीच नव्हतं राहिलं, मग त्यांना असं चॉकअपच राहिलं.
हं.
मग आता मग मध्ये फेब्रुवारी थंडी पडल्यामुळं ते आणखी वाढलं.
हं.
वाढल्यानंतर मग मला ॲड्रेस भेटल्यानंतर इकडे आल्यानंतर मला हे माझे शरीराचे जे अवयव आहेत ते पूर्ण म्हणजे व्यवस्थित झालेले आहेत.
हं.
गुड.
आता तुम्हाला चालता फिरता येतं?
हां, चालता फिरता येतं.
इथं पावसे डॉक्टरकडे आलेलो आहे, पण माझा इथं पाय रनिंग करून तर म्हणजे लचकल्यासारखा झालेला आहे. दोन दिवस झाले ट्रीटमेंट घेतलेला, थोडं बरं वाटतं जरा. अजून दोन दिवस ट्रीटमेंट घेतल्यावर असं वाटतं का शंभर टक्के बरा होईल पाय, असं डॉक्टरच्या अनुभवावरून वाटतं आहे जरा.
त्यांचा चेहरा नाही का असं सुजलेला होता, इकडचं तोंड थोडं वा इकडं होईल होतं आणि इथं फेस स्टिम्युलेशनमुळं ते तोंड थोडं सारखं झालं आहे आणि पायाला पण चालायला थोडासा फरक जाणवतो आहे.
फिगर सपोर्टचा.
हां, बिगर सपोर्टचं पण चालता येतं.
घेता येत नाही.
हां, आणि त्यांना फक्त गिळता नाही येत.
किती दिवस झाले?
दोन वर्ष झालेत त्यांना पॅरालिसिसच आहे.
तर हे पावसे सरांक आल्यानंतर मला जरा व्यवस्थित चार ते पाचच दिवसामध्ये बऱ्यापैकी थेरपी के व्यवस्थित केल्यानंतर व्यवस्थित वाटलं आहे.
काय त्रास होता तुम्हाला?
मला जरा हे कानाच्या पाठीमागे शिर अशी थोडीशी दबल्या गेली होती, तर ती नॉर्मल शे स्कॅन वगैरे केल्यानंतर डॉक्टरांनी स्कॅनमध्ये काहीच नाही दाखवलं आणि ॲक्युपंक्चरमुळं हे डॉक्टरांक पावसे डॉक्टरांक आल्यामुळं हे इथं आल्यानंतर थेरपी वगैरे व्यवस्थित केल्यानंतर मला जरा व्यवस्थित चार ते पाच दिवसामध्ये बऱ्यापैकी आराम वाटला. माझं तोंड एकदम असं वाकडं झालेलं होतं, तर पावसे सरांनी व्यवस्थित हे दिल्यानंतर स सल्ला आणि मार्गदर्शन व्यवस्थित दिल्यानंतर कसं काय करायचं कसं नाही करायचं ते मी चार ते पाचच दिवसामध्ये त्यांना करून दाखवलं आणि माझं तोंड एकदम व्यवस्थित झालं आहे आता. आणि ते म्हटले अजून दोन दिवसांनी तुम्हाला डिस्चार्ज पण देऊ व्यवस्थित असं.
डोळे डोळे झाकले.
आणि डोळा पण धाग झाकत नव्हता माझा आणि एक साईडने डोळा पूर्ण पूर्ण झाकत नव्हता, आता पूर्ण डोळा पण झाकायला लागला आहे. सगळं व्यवस्थित यंत्रणा व्यवस्थित सुरळीत चालू झाली.
माझा मणक्याचा प्रॉब्लेम होता, माझ्या नसा चोकअप होत्या. मला बराचसा माझा प्रॉब्लेम बराचसा सॉल्व झालेला आहे. मुंग्या ज्या येत होत्या त्या पण खूप कमी झालेल्या आहे. आणि माझी मान जी साईडने किंवा खालीवरती होत नव्हती ती पण पूर्णपणे आता वळती. म्हणजे खूप चांगले इफेक्ट इथं पाहायला मिळतात.
किती दिवसात हा तुम्हाला फरक पडला?
माझे पहिली माझी ट्रीटमेंट दहा दिवसाची झाली. त्याच्यानंतर मी दोन तीन दिवस गॅप घेतला आणि आता पुन्हा दहा दिवसाची झाली. म्हणजे मला जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के रिझल्ट मिळाले.
या ठिकाणी सर्व रुग्णांना सर्व सुविधा दिल्या जातात. डॉक्टर पावसे अर्धांगवायू आणि निसर्गोपचार केंद्र हे निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळं रुग्णांना मोकळ्या हवेत फिरता येतं आणि लवकर ते बरे होतात. याविषयी डॉक्टर रमेश पावसे यांनीही सविस्तर माहिती दिली.
आपले हे जे डॉक्टर पावशे अर्धांगवायू पुनर्वसन व उपचार केंद्र जे आहे याच्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी म्हणजेच मणक्याचे किंवा सांध्यांचे आजार हे पेशंट घेत असतो. त्याच्यानंतर आपल्या ह्या सेंटरमध्ये आपण अर्धांगवायूचे जे पेशंट आहेत, बेल्स पाल्सी जे आहेत, टाचदुखी जे आहेत, ही पेशंट आपण ह्या ठिकाणी घेत असतो. ज्या पेशंटला जाणं येणं शक्य नसतं अशा पेशंटची आपल्याकडे एक वीस बेडची व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये आपण साधारणतः स्टीम आसन, मसाज आसन, जलचिकित्सा आसन, भौतिक उपचार असेल, व्यायाम असतील, ॲक्युपंक्चर असेल, चुंबक चिकित्सा आसन ह्या पद्धतीने त्यांच्यावरती साधारणतः उपचार करत असतो. जेव्हा पेशंट इथे येतात किंवा यायच्या आधी जेव्हा पेशंटच्या फार महत्त्वाचा प्रश्न असा असतो की इथे किती दिवस थांबायचं आहे, ते खरं म्हणजे आपल्याकडे असं नाही की किती दिवस थांबायचं आहे. काही पेशंट तीन दिवस थांबतात, काही सात दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, एकवीस दिवस, एक महिना, दोन महिने. म्हणजे पेशंटची रिकव्हरी कशी आहे आणि पेशंट त्याच्यावरती ते साधारणतः डिपेंड असतं. कारण प्रत्येक पेशंटच्या आजार जो आहे त्याचं ही जे आहे आजार किती प्रमाणात आहे आणि किती दिवसापासून आहे आणि ते आपल्या ट्रीटमेंटला किती साथ देत आहे ते महत्त्वाचं असतं. आपल्या ह्या सेंटरमध्ये आपण कोणत्याही पद्धतीने गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईनचा वापर करत नाही. जी काय हायेस्ट सेंटरकडनं आपल्याकडे पेशंट येत आहेत तेव्हा त्यांची जी काही मेडिकेशन चालू असतात तीच आपण ह्या ठिकाणी कंटिन्यू करत असतो. त्याच्यामध्ये आपण कोणताही चेंज आपण त्याच्यामध्ये करत नाही किंवा आपल्याकडनं इथं त्यांना को आयुर्वेदिक किंवा कोणत्याही पद्धतीचं आपण त्यांना फ्रूट फॉर्ममध्ये किंवा कोणतंही मेडिसिन आपण त्यांना इथे देत नाही. साधं ताप आला, मळमळ झाली किंवा साधारण जुलाब वगैरे झाले तर आपण लगेचच त्या सेंटरशी कॉन्टॅक्ट करून त्यांना पुढे काही ट्रीटमेंट कंटिन्यू करत द्यायची आहे ते त्यांना विचारूनच आपण देत असतो. आपले हे पुनर्वसन केंद्र आहे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन आपल्याला देत नाही. पेशंट जेव्हा इथे ॲडमिट असतात तर त्यांना इथं मेसची व्यवस्था असते. जे ज्यांना मेसचा डबा नको असेल तर इथं आपलं कॉमन किचन आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या हाताने बनवून साधारणतः आपले जेवण घेऊ शकतात. आपल्या ह्या सेंटरमध्ये थोड्याच दिवसामध्ये एक साधारणतः पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी सेंटर चालू केलेलं आहे. याच्यापूर्वी आम्ही संगमनेरमध्ये होतो. माझं शिक्षण जे आहे कर्नाटकमध्ये झालं आहे, राजीव गांधी युनिव्हर्सिटीमधनं. तर ह्या सेंटरमध्ये आपल्याकडे महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राबाहेरसुद्धा आता पेशंट येत आहेत. जवळजवळ महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यांमधनं आता आपल्याकडे पेशंट येत आहेत. ते पेशंट जसं जसा फरक होतो तस तसे पेशंट एकमेकांना सांगतायत.
या निसर्गोपचार केंद्रामध्ये विविध थेरपींच्या माध्यमातून रुग्णांवर उपचार केले जातात. आजपर्यंत अनेक रुग्ण इथून बरे होऊन घरी गेलेत आणि त्यांनी डॉक्टर रमेश पावसे यांचे आभारही मानलेत. तेव्हा हे निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू, कंबरदुखी, पाठदुखी, मणकेदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी अशा प्रकारच्या आजारांसाठी एक प्रभावी उपचाराचं ठिकाण ठरत आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.